पत्नीला संबंध ठेवण्याची इच्छा आहे, परंतु पतीकडून त्या पद्धतीचं लैंगिक समाधान, आनंद पत्नीला देता येत नाहीये. त्यामागची कारणं अशी आहेत की कदाचित ताठरतेचा अभाव आहे किंवा ती पटकन येत नाहीये. आली तरी सुद्धा जेव्हा इन्सर्शन करायची वेळ आहे त्यावेळेला ती पटकन लूज होतीये किंवा इन्सर्ट झाल्यानंतर सुद्धा काही क्षणातच ती लूज होतीये. अशा वेळेला पत्नीचं satisfaction न झाल्यामुळे तिला फ्रस्ट्रेशन येत आहे किंवा तिची चिडचिड होतीये किंवा त्यातनं मग ती पुढे संबंधांना नकार देतीये. असं तुमच्याही बाबतीत घडत असेल. हे बऱ्याच कपलमध्ये घडत असतं आणि यामध्ये पुरुषावरती याचा परिणाम इतका सखोल असतो की त्यांना त्याबाबतची गिल्ट यायला सुरुवात होते की मी माझ्या पत्नीला समाधानी ठेवू शकत नाही आणि त्यातून तेही सेक्सच्या संदर्भातला दुरावा आपल्या जोडीदारापासून ठेवायला सुरुवात करतात. यातनं काय होतं की त्या दोघांनाही एक असं जाणवायला सुरुवात होतं की बाकी सगळं बरं चाललंय पण आपल्यामध्ये संबंध नाहीये. त्यामध्ये महिनोन महिने गॅप पडायला सुरुवात होते. म्हणजे जेव्हा आमच्याकडे पेशंट्स येतात आणि आम्ही विचारतो तेव्हा 6 महिने संबंध आलेले नसतात, कधी कधी 7-8 महिन्यात एखाद्या वेळेला प्रयत्न झालेला असतो आणि त्यामागची कारणं सगळी ही असतात. यामध्ये एकमेकांशी बोललं जात नाही मोकळेपणाने. दुसरं असं आहे की या संदर्भात उपचार अवेलेबल आहेत तर ते घेतले पाहिजे. या प्रकारची मानसिकता दोघांचीही नसते किंवा त्या संदर्भातली लाज वाटत असते, भीती वाटत असते, कुठल्या डॉक्टरकडे जायचं हे समजत नसतं किंवा कधी कधी ते आपल्या स्वतःच्या इगोशी सुद्धा निगडीत आहे असं वाटायला लागतं. म्हणजे हे उपचार मी करावेत की नाही करावेत असं वाटायला लागतं. परंतु तुम्हाला असं सगळं जाणवत असेल, या प्रकारचे प्रॉब्लेम्स फेस करत असाल तर लवकरात लवकर त्याच्यावरती उपचार तुम्ही घेणं आवश्यक असतं. कारण हे प्रॉब्लेम जितके तुम्ही दुर्लक्षित करता तितकं त्याची ग्रॅव्हिटी वाढत जाते.